Hello, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्याशी घरच्या घरी क्लीनअप कसा करायचा याबद्दल सांगणार आहे. आपल्याला क्लीनअप तर करायचं असतं, पण सॅलॉनमध्ये किंवा पार्लरमध्ये जाऊन खूप सारे पैसे खर्च करायचे नसतात. घरी करायचं असेल तर आपल्याला प्रोडक्ट कुठले घ्यायचे तेही खूप महागडे असतात आणि इतके सारे Products आहे की त्यातले कुठले यूज करायचे हे आपल्याला कळत नाही. मग आपला दुसरं ऑप्शन असतं, ॲक्च्युली तिसरं ऑप्शन असतं DIYs. DIYsचे आपण 100 ऑप्शन बघतो आणि त्यामध्येही खूप कन्फ्यूज होतो आणि सगळ्यात मोठं म्हणजे त्याचा तामझाम खूप असतं, तर आपल्याला तेही करायचं नसतं. एकूण एक काय, शेवटी आपण सगळं बघतो, सगळा विचार करतो आणि करत काहीच नाही. त्यामुळे तामझाम न करता, खूप पैसे न खर्च करता, तुमचा वेळही वाया जास्त न घालवता अगदी सोप्या पद्धतीने पण तेवढाच इफेक्टिव्ह सॅलॉनसारखा क्लीनअप आपण अगदी घरच्या घरी करू शकतो आणि फक्त 15 रुपयात हा क्लीनअप होणार आहे, पण तेवढाच इफेक्टिव्ह असणार आहे. आता घरच्या घरी स्टेप बाय स्टेप क्लीनअप कसा करायचा हे मी सांगणार आहे. यामध्ये तामझामही नाही आहे, खूप पैसेही वाया जाणार नाही आहे आणि वेळही वाया जाणार नाही आहे. फक्त 15 रुपयात आपलं काम होणार आहे. तुम्हालाही घरच्या घरी क्लीनअप करायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मग आता वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओची सुरुवात करूया. आता फक्त मेकअप करतानाच नाही तर कोणतंही स्किन केअर करताना आपला चेहरा हा क्लीन असायला हवा, म्हणजे आपल्याला फेस वॉश करायचा आहे. तर तुम्ही जे डेली रुटीनमध्ये वापरता तेच फेस वॉश वापरा आणि चेहरा छान क्लीन्स करून घ्या. आता आपल्याला फेस वॉश दिवसातून 3 ते 4 वेळा तर करतोच आपण, पण त्यातही खूप कंजूसी करतो, म्हणजे चेहऱ्यावर फेस झाला की लगेचच तो धुवून घ्यायचा. पण असं न करता थोडे 2 मिनटं द्या आणि चेहरा छान क्लीन्स करा, म्हणजे फेस आला तर थोडंसं मसाजही होते आणि त्यामुळे ब्लड सर्क्युलेशनही होते. चेहऱ्यावरचं ऑइल किंवा मग जे काही डस्ट वगैरे असेल ते पूर्ण क्लीन होऊन जातं. आणि अगदी कुठलंही स्किन केअर करायचं असेल तर पहिली प्रोसेस हीच आहे. त्यानंतर बऱ्याच जणांकडे क्लिन्झिंग मिल्क नसतं. जसं मी सांगितलं की मी या स्पेशली व्हिडिओमध्ये खूप महागडे असे प्रोडक्ट दाखवणार नाही आहे, तर सगळ्यांच्या घरी अवेलेबल असणारं ते म्हणजे दूध. तर आता यामध्ये तुम्ही कच्चं दूधही घेऊ शकता किंवा मग जे आपण तापवतो, बरेचदा काय होतं कच्चं दूध नाही आहे म्हणूनही ही प्रोसेस स्किप करते किंवा मग स्किप होऊन जाते. तर आपल्याकडे जे दूध आहे ना तापवलेलंच असतं मोस्टली, ते दूध घ्या आणि चेहऱ्यावर ना असं कॉटननी छान पुसून घ्या, म्हणजे क्लिन्झिंग झाल्यासारखं होतं. आणि क्लिन्झिंग मिल्क असेल तर छान चेहऱ्याची मसाजसुद्धा होते, कारण मसाज केल्यानंतर चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि त्यामुळे स्किनही चांगली राहते. तर असं कॉटननी पुसून घेतल्यानंतर बघा चेहऱ्यावरचा जेवढा काही डस्ट आहे ना तेवढा सगळा निघून जातो, जो काही ऑइलीनेस आहे सगळा निघतो आणि त्यानंतरच्या ज्या पुढच्या प्रोसेस आहेत किंवा स्टेप्स आहेत त्या व्यवस्थित होतात. चेहरा नॉर्मल पाण्याने धुवून घेतला, पुसून घेतला. त्यानंतर आता तिसऱ्या नंबरची स्टेप आहे स्क्रब. त्यासाठी मी हिमालयाचं नीम फेस स्क्रब घेतलेला आहे आणि प्रत्येक 8 दिवसातून 15 दिवसातून चेहरा एक्सफोलिएट व्हायलाच हवा. आपल्या चेहऱ्यावरचे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढले तर चेहरा क्लीन आणि स्मूथ राहतो. तर इथे स्क्रबचं जे पॅक घेतलं आहे मी हिमालयाचं, ते तुम्हाला कुठल्याही जनरल स्टोअरमध्ये किंवा मग मेडिकलमध्ये सहज मिळून जाईल आणि याची किंमत फक्त 10 रुपये आहे. आणि याचे जे ग्रॅन्युअल्स आहेत ते इतके सॉफ्ट आहेत ना, म्हणजे जर फर्स्ट टाईम तुम्ही यूज करत असाल तर तुम्हाला स्किनमध्ये रॅशेस येणार नाही किंवा जास्त आगही होणार नाही, इतके ते स्मूथ आहे आणि अगदी सहज पूर्ण चेहऱ्यावर आपण स्क्रब करू शकतो. नाहीतर कधीकधी स्क्रबमधले ग्रॅन्युअल्स इतके हार्ड असतात किंवा इतके टोचणारे असतात की चेहऱ्याला रॅश येऊ शकतो किंवा मग आपली स्किन जी आहे ती जळजळ करते. पण पूर्ण चेहऱ्यावर स्क्रब करून घेतला, नाकावर मोस्टली आणि हनुवटीचा जो भाग असतो त्यावर जास्त करायचा आणि आपला जो चीकचा वरचा साईड असतो ना तिथेही पोर्स ओपन झालेले असतात, डस्ट किंवा मग तिथेही ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स होतात, तर तिथेही छानपैकी स्क्रब करून घ्यायचा आणि पूर्ण चेहऱ्याला जरी केला तरी काहीच हरकत नाही, कारण पूर्ण चेहऱ्यावर पोर्स असतात आणि पोर्समध्ये थोडी डस्ट बसलेली असते. थोडं ड्राय वाटत असेल तर असं हातावर पाणी घ्यायचं आणि परत मसाज किंवा मग स्क्रब करायचं, कारण ते ड्राय होतं आणि त्यामुळे ना मग हात पटापट चालत नाही. तर छान पूर्ण चेहऱ्यावर मी गळ्यालाही स्क्रब लावून घेतलं अपवर्ड डायरेक्शनमध्ये आणि पूर्ण चेहऱ्याचा मी स्क्रब केलेला आहे. आणि पूर्ण पॅकपैकी आपल्याला इथे फक्त अर्ध पॅक लागला आहे, म्हणजे 10 रुपयेसुद्धा नाही लागले, फक्त 5 रुपयात लागले आहेत. तर परत चेहरा वॉश केला आणि इतका स्मूथ वाटत होता ना, नाकाचा भाग, हनवटीचा भाग, पूर्ण चेहरा खूप स्मूथ वाटत होता. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपल्याला प्रत्येक आठवड्याला स्टीमही घ्यायची आहे. आता स्क्रब तर केलाय, पण स्क्रबमुळे ना पूर्ण ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स निघत नाही, त्यासाठी आपल्याला स्टीम घेणे, त्यानंतर चेहरा एक्सफोलिएट करणे आणि अशा प्रकारचं टूलही आपल्याकडे असायला हवं. हे टूलही तुम्हाला जे कॉस्मेटिक शॉप असतात तिथे मिळून जाईल किंवा ऑनलाईन सहज मिळेल. ह्याची लिंक मिळाली तर मी हे प्रोडक्ट टॅग करते. 70-80 रुपयाला मिळेल आणि वाफ घेतल्यानंतर तुम्ही हे टूल यूज करायचं आहे. आता मी इथे स्टीमर चालूच ठेवला आहे आणि चालू असताना मी इथे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढते. ॲक्च्युली मला ब्लॅक हेड्स होतच नाही, कारण माझी ही प्रोसेस प्रत्येक 10 दिवसांनी मी करतच असते, त्यामुळे जे काही थोडेफार व्हाईट हेड्स आहेत ते सगळे निघून जातात. आता तुम्हाला वाटेल की माझ्याकडे तर हे टूल नाही आहे, मग राहिलं माझं क्लीनअप. तर नो वरीज, आपलं जे नॅपकिन किंवा टॉवेल असतो ना त्याचा कोपरा घ्यायचा, तो थोडासा रफ असतो आणि तो नाकावर आणि हनवटीवर घासायचा. खूप जोरातही घासू नका बरं, नाहीतर त्यांनी रॅशेस येऊ शकतात. अगदी हलका घासायचा, म्हणजे थोडेफार ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स असतील तर ते निघून जातील. पण मी सजेस्ट करेल की अशा प्रकारचं एक टूल तुम्ही घेऊनच या. मी खूप वर्षापूर्वी घेतलं होतं, तेव्हा मी 70 की 80 रुपयाला घेतलं होतं. आता मे बी त्याचे रेट वाढलेही असतील, पण ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, तर यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. खूप छान प्रकारे निघतं, थोडासा त्रास होतो ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढताना, तसाही त्रास होतो. तर बघा कॅमेरामध्ये आता कमी दिसते, पण खूप छान प्रकारे सगळे व्हाईट हेड्स आणि ब्लॅक हेड्स निघाले. सगळे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढल्यानंतर चेहरा परत स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि या प्रोसेसनंतर चेहरा इतका स्मूथ आणि क्लीन वाटेल, नाकावरचा भाग, हनवटीवरचा भाग, पूर्ण चेहऱ्याची स्किन एकदम स्मूथ वाटेल. आणि हो, चेहऱ्यावर जर एखादा पिंपल वगैरे असेल तर तिथे हे टूल वापरू नका. जसं मला इथे पिंपल आलाय तर तिथे मी जरा काळजीपूर्वकच ते टूल वापरलेलं. त्यानंतरची आता नेक्स्ट प्रोसेस आहे आपला फेस पॅक. तर इथे मी परत हिमालयाचं केसर फेस पॅक यूज केलेला आहे, कारण आपली चेहऱ्याची स्किन एक्सफोलिएट झालेली आहे, आपले पोर्स ओपन झालेले असतात, तर त्यावर एक ना पॅक लावणंही गरजेचं असते. ती जर स्किन आपण तशीच सोडली तर ती आणखी डॅमेज होऊ शकते, कारण त्या पोर्समध्ये ना आणखी धूळ आणि डस्ट बसू शकते. तर काय करायचं, आता हे जे पॅक मी घेतलं ते परत तुम्हाला एखाद्या मेडिकल स्टोअरमध्ये मिळेलच. आणि हे पॅक यूज करायच्या आधी ना तो जो आतमधला पॅक आहे तो छान मिक्स करून घ्यायचा आतमध्येच, आणि त्यानंतर पूर्ण चेहऱ्याला असा लावून घ्यायचा. या छोटूशा पॅकमध्ये पूर्ण चेहऱ्यावर आपला फेस पॅक लावला जातो. हा तर संपलाय, पण आपण जे स्क्रब यूज केलं होतं त्यापैकी फक्त अर्ध स्क्रब यूज झालेला आहे, म्हणजे 10 रुपयातले 5 रुपयेसुद्धा आपण इथे वाचवले आहेत. तर पूर्ण प्रोसेससाठी आपल्याला फक्त 15 रुपयात लागणार आहे, जसं मी बोलले. आता फेस पॅक लावल्यानंतर बोलायचं नाही आणि ही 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 हसायचं पण नाही आहे, कारण ना त्यामध्ये क्रॅक्स जातात आणि स्किन लूज पडू शकते. त्यानंतर आणखी महत्त्वाचं, आपण फेस पॅक लावला ना, एकतर खूप दिवसांनी लावतो, त्यामुळे आपल्याला वाटतं की ठेवूया अर्धा तास, त्यांनी जास्त इफेक्ट होईल, पण असं नसतं. 15 किंवा 10 मिनटं आपल्याला हा फेस पॅक ठेवायचा आहे. खूप जास्त ड्राय होऊ द्यायचं नाही, स्किन लूज पडू शकते. त्यानंतर अशी छान परत मसाज करायची आणि थंड पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा. हे स्किन केअर केल्यानंतर तुमची स्किन तर स्मूथ आणि थोडा ग्लो येईलच, छान स्मूथ वाटेल, पण जो रिलॅक्स मिळेल ना आपल्या स्किनला तोही तेवढाच महत्त्वाचा असतो. आपले डोळे अगदी रिलॅक्स झालेले असतात, स्किनही तेवढीच रिलॅक्स झालेली असते. आता यावर तुम्ही ना मस्तपैकी एखादा फेस मास्क लावू शकता. तर माझ्याकडे काही फेस मास्क होते, पण मी आत्ता ते लावणार नाही आहे. या प्रोसेसनंतर आपल्याला टोनर लावायचा आहे आणि जसं आपलं वय वाढतं तसं आपण टोनरचाही वापर करायला हवा, कारण पोर्स ओपन होत राहतात, त्यामुळे ते थोडेसे मिनिमाइज करण्यासाठी हे टोनर उपयुक्त असतं. माझ्याकडे 2 टोनर होते, पण बऱ्याच जणांकडे टोनर नसतं, त्यामुळे टोनरचं काम करायला आपलं हे गुलाबजल आहे ना, जे सगळ्यांकडेच असतं, तर गुलाबजल पूर्ण चेहऱ्यावर लावून घ्यायचं. जो आपण रिलॅक्स फील करत होतो ना, त्यात आणखी एक ॲडिशन. चेहरा मस्त गार एकदम थंड वाटत होता, खूप रिलॅक्स. पूर्ण चेहऱ्यावर गुलाबजल लावून घेतलं आणि टोनरचंही मी तुम्हाला प्रॉडक्ट टॅग करेल, तुमच्याकडे एखादं टोनर असायला हवं. चेहऱ्यावर रोज वॉटर लावल्यानंतर आता नेक्स्ट आपल्याला लावायचं आहे मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझरही जे तुम्ही डेली रुटीनमध्ये वापरता ते वापरू शकता. इथे मी एम कॅफीनचं मॉइश्चरायझर वापरते आणि हे सुद्धा ऑल स्किन टाईपसाठी आहे, लाईट वेट आहे आणि एकदम स्मूथ लावलं जातं. तर हे सुद्धा तुम्हाला हवं असेल तर प्रॉडक्ट मी टॅग करते. पूर्ण चेहऱ्यावर मॉइश्चरायझर लावून घेतलं आणि मॉइश्चरायझर लावल्यानंतर किंवा मग थोड्या वेळापुरती ना आपल्याला कुठेही बाहेर जायचं नाही आहे, म्हणजे सन एक्सपोजर व्हायला नको आणि बाहेर जायचंच असेल तर चेहरा कव्हर करून जा.
इतका स्मूथ छान एकदम मस्तपैकी आपलं क्लीनअप झालेलं आहे. चेहरा एकदम मस्त दिसतोय, फ्रेश वाटतोय. आणि आता राहिलेत लिप्स, तर स्क्रब करताना मी विसरलेच की थोडासा स्क्रब ना आपल्या लिप्सवरही करायचा. आणि सगळ्यात शेवटी लिप बाम किंवा मग लिप बाम नसेलच तर आपलं ऑल टाईम फेवरेट वॅसलीन आहेच ना, वॅसलीन लावून घ्यायचं, म्हणजे आपले ओठही मॉइश्चराईज झालेत. तर अशा प्रकारे सगळ्या स्टेप्स फॉलो केल्यात तर घरच्या घरी कमी खर्चात आणि कमी वेळात आपण अगदी पार्लरसारखा इफेक्टिव्ह क्लीनअप घरीच करू शकतो.
मी अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी क्लीनअप कसा करायचा तेही 15 रुपयात, कारण बरेचसे प्रॉडक्ट आपल्याकडे अवेलेबल असतात, म्हणजे दूध, face wash, rose water, steamer, फक्त आपल्याला जे लागतं ते आपल्याला 15 रुपयात मिळतं आणि अगदी पार्लरसारखा ग्लो तुमच्या चेहऱ्यावर येईल जर अशा प्रकारे सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी क्लीनअप केलं तर. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडेल आणि आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबही करा, म्हणजे तुम्हाला यापुढचेही व्हिडिओज बघता येतील. चला मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आत्ता बाय.